पण ताई, अ, जनता अशी पण म्हणते, काय अदृश्य शक्ती तुम्हाला तुमचा पराभव करण्यासाठी हे तयारच आहे.
किसी के दिल में, किसी के दिमाग में खटकना चाहिए, किसी के दिल में रहना चाहिए. जर मी कोणाच्या डोक्यात वाचते ना आणि मी ज्याच्या वाचते त्यांना असं वाटतं की ते खूप लोकांच्या मनावर राज्य करतात. लोकांना फार घाई होते देव होण्याची, की अदृश्य शक्ती आपण देवाला म्हणतो ना. मी काय अदृश्य विदृश्य मानत नाही असले ते काय म्हणतात त्याला, ते मी तो शब्द पण त्यांच्यासाठी नाही आहे. पण जे काही मला पाडण्यासाठी आता सध्या प्रयत्न चालू आहेत, देव त्यांना त्यात यशस्वी करो.
ताई, मग सध्याच्या राजकारणाबद्दल पण काय वाटतं तुम्हाला, आपल्या पिंपरी चिंचवडच्या राजकारणाबद्दल बरं?
सगळं का सब कुछ राजकारणाच्या हातात असतं. म्हणून लोकांना मी सांगते, राजकारणाला टाइमपास म्हणून बघू नका. राजकारण्यांनी जर ठरवलं तर वाल्याचा वाल्मिकी होत. आणि तुम्हाला राजकारणात सक्सेस व्हायचं म्हणजे किती सक्सेस व्हायचं? तुम्हाला भस्म्या झालाय का? <laughs> तुम्ही थांबणार आहात की नाही? या याला संपवायचंय, त्याला संपवायचंय, त्याला संपवायचं, सगळ्यांना संपवायचंय.
ताई, मला सांगा मग आता व्हिजन काय तुमचं आणि अशी काही कामं राहिलेत की मग तुम्हाला ह्या प्रभागासाठी करायचे येणाऱ्या काळात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला दबावमुक्त इंद्रायणी नगर हवंय, दबावमुक्त स्पाईन रोड हवाय, दहशतमुक्त स्पाईन.
असं का म्हणताय तुम्ही पण?
आहे आमच्याकडे दहशत, आहे आमच्याकडे दबाव.
बर. ताई, जनतेने तुमच्या नावाचं पत्र पाठवलं माझ्याकडे.
अरे बापरे, काय लिहिलंय?
जनतेने लई प्रश्न विचारलेत बरं का, उत्तर देणार का?
नक्की देणार.
बघा बरं का.
जनतेच्यासाठी काम करतो ना, जनता प्रश्न विचारणार तर कोण विचारणार?
ताई, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि आता दोन हजार सव्वीस, चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उभे आहात. ताई, काही दडपण जाणवते का?
कसलं?
जसं काही टेन्शन काय बाबा?
काय काम केलेलं आहे म्हणजे दोन हजार सतरा ते बावीस, बावीसला इलेक्शन व्हायला पाहिजे होतं, झालं नाही. ते झालं नाही तरी मग आपण काय घरी बसलो नाही. काय आहे की अ, प्रत्येकाला काही ना काहीतरी व्यसन असतं. मला व्यसन काय की जोपर्यंत माझ्याकडे कोणी तक्रार घेऊन येत नाही तर मी स्वतःला चेक करते की अरे आपलं काहीतरी चुकलंय का, लोक आपल्या घरी यायची कमी झाली, आपण स्वतःला एकदा तपासलं पाहिजे. मी लोकांच्या दारात जाते, कशी आहे, बरी आहे का, कशी आहे दादा, बरी आहेत का, काय चाललंय तुमचं, अ, तुम्हाला काही माझी मदत हवी आहे का, अहो काय किती दिवस झालं दिसलाच नाही तुम्ही. मग असं करता करता लोकांबरोबर जायचं, बोलायचं, रोज सकाळचे एक दोन तीन तास लोकांबरोबर घालवायचे. ते जे काही सुखदुःख माझ्याशी शेअर करतात ते इतरांबरोबर करू शकत नाही. ते माझं रुटीन आहे. आणि मला सकाळी मला लोकांना भेटायला फार आवडतं. मला त्यांच्या समस्या जाणून घ्यायला खूप आवडतात. अ, मनातलं बोलतात लोकं. अनेकांना काही ना काहीतरी त्रास असतो.
ते दिलं की छान वाटतं.
ताई, तुमची पिंपरी चिंचवडच्या राजकारणात ओळख कशी माहिती आहे का? एक आक्रमक चेहरा. महिलांसाठी आक्रमक आंदोलनं केली तुम्ही, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आंदोलनं केले, काही त्यांना न्याय मिळण्यासाठी आंदोलन केले. रणरागिणी हा शब्द कसा काय पडला तुम्हाला? म्हणजे भरपूर लोक असे म्हणतात, रणरागिणी आहेत बाबा सीमा ते का?
नाही, नाही. रणरान रणरागिणी वगैरे हे काय लोकांचा प्रेमापोटी दिलेला तो शब्द आहे. मुळात विषय असा आहे, की या शहरात आपण पोट भरायला ज्यावेळेस आलो, सुरुवातीपासून प्रत्येकाचे स्वतःचे एक स्वभाव गुणधर्म असतात आपले. माझा स्वभाव आहे, की जिथे अन्याय असेल तिथे मी असते. कोणी अन्याय केला मी सहन करत नाही. मीही कोणावर अन्याय करत नाही. आणि त्यामुळे कसं असतं, की रोखठोक बोलणं, तोंडावरती बोलणं, तुम्हाला राग आला तरी चालेल, पण स्पष्ट वक्तेपणा असणं. पण कधी-कधी तो अति स्पष्ट वक्तेपणा होतो माझा पण. मला त्याची कल्पना आहे. परंतु सहन न करणं, यातनं घडत गेलेलं हे नेतृत्व आहे. आणि राजकारणामध्ये महिला, त्यात मागासवर्गीय, त्यात कुठून तरी सहाशे किलोमीटर दूरवरून मेटफीट बांधून आलेलं, अशा अनेक विशेषणं आहेत माझ्या नावामागे. ह्या सगळ्या ह्याच्यातनं आपण स्वतःला घडवलं. मग आता इतरांचा आवाज बनून समाजापुढे जाणं हे फार कमी लोकं करतात. स्वतःसाठी एखादी गोष्ट करणं तुमचा इंटरेस्ट असू शकतो. परंतु पब्लिकसाठी ज्यावेळेस तुम्ही अशी आक्रमक भूमिका घेता, म्हणजे मी तुम्हाला सांगेल की अ, आठवत असेल तर बघा दोन हजार तेरा चौदाला मोरवाडीमध्ये एक बहात्तर पंच्याहत्तर वर्षाच्या गृहस्थाने बारा तेरा वर्षाच्या मुलीचा विनयभंग केला होता आणि तो असा अनेक त्या ठिकाणी त्या मुलीने तक्रार दिली.
बर.
तिथले लोकं माझ्याकडे आले आणि मग त्यांनी त्यावेळेस तक्रार दिली. ती तक्रार दिल्यानंतर एक सात आठ मुली समोर आल्या, की हो आमच्याबरोबर सुद्धा असं प्रकरण घडलं.
बर.
तर अक्षरशः कोर्टाच्या आतमध्ये आम्ही मारलं होतं. कारण की ती जी कोवळी जीव होती, ती छोटी-छोटी फुलपाखरं, त्यांच्याबरोबर असं कृत्य जर कोणी केलं, तर तुमची माझी रिएक्शन ती तशीच असली पाहिजे.
बरोबर.
आणि पोलिसांना शेवटी त्याला टॉयलेटच्या पाईपवरनं उतरून घेऊन जावं लागलं. आणि हे जे काही तो आक्रमकपणा तो पब्लिकला भावतो.
हं.
कारण की मग मी जर का तिथे बोटचेपेपणाची भूमिका घेते, तर मग मी कसली पुढारी? लोकांना पाणी वेळेवर नाही आलं, तर ते टॅक्स पेयर आहेत. त्यांच्यासाठी मी वाद केलाच पाहिजे, भांडलंच पाहिजे. त्यांना पाणी, चांगला रस्ता, ड्रेनेज, त्यांच्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत, म्हणजे काय म्हणतात की महानगरपालिकेला टॅक्स भरल्यानंतर जे मिळतात, मिळायला पाहिजेत, चांगल्या कंडिशनच्या मिळायला पाहिजेत, ते जर मिळत नसतील, तर तुम्ही आक्रमक व्हायलाच पाहिजे. मग तिकडे बोटचेपेपणा करणं, मग समोरच्याला काय वाटेल, माझ्या नेत्याला काही गरज नाही. पब्लिक तुम्हाला निवडून देते, लोकं तुम्हाला निवडून देतात. तुमचं डिवोशन, तुमची निष्ठा ही लोकांशीच असली पाहिजे.
पण ताई, मग याची कधीतरी तुम्हाला राजकीय किंमत पण मोजावी लागली असेल ना?
खूपदा मोजली.
राजकीय किंमत ही मोजली मोजावी लागते आणि इथून पुढे मोजणार आहे. पण मी लोकांच्यासाठीचं जे बोलणं आहे ते मी माझं थांबवणार नाही. लोकांवरती जो अन्याय होतो, सर्वसामान्य लोकांना जे दडपशाही होते, त्याच्या विरोधात मी बोलतच राहणार. कुणाला राग येवो, लोभ येवो, मला फरक पडत नाही. राजकारण आज आहे, उद्या नाही. पद आज आहे, उद्या नाही. मगाशीच अ, एकाशी बोलताना मी सांगितलं होतं, की काँग्रेसचा सूर्य मावळायला साठ वर्ष लागली होती.
बरं.
पण मावळलाच ना. जो उगवतो तो मावळणार आहे. त्यामुळे तुमचं जे काही बोलणं आहे, मग तुम्ही ठरवलं पाहिजे, की तुमची गिनती कुठे करायची. इतिहास कोणी लिहिला आजपर्यंत? इतिहासात नाव आपण कोणाचे वाचतो? ज्यांनी क्रांती केली त्यांची.
बरोबर.
संगनमताने काम करणाऱ्यांची कधी इतिहास नोंद घेत नाही.
ताई, मग जनता पण प्रश्न विचारते बरं का. अनेक जण भाजपमध्ये जाण्याला इच्छुक आहे. तुम्ही राष्ट्रवादीकडे कसं काय आल्या?
हं, तो डी एन एच आहे ना तसा.
म्हणजे सांगा ना बरं.
हां, मी सत्तेत फार रमू शकत नाही किंवा मी रमत नाही. अ, त्याचं कारण असं आहे, की ज्यावेळेस तुम्ही सत्तेत असता, तर तुम्हाला अनेक बंधनं पाळावी लागतात. ती मी सत्तेत गेल्यानंतर मला कळालं होतं आणि ती बंधनं पाळणं ते माझ्याच्याने होत नाही. अ, ते होत नाही म्हणण्यापेक्षा, की ते अ, तुमच्या त्या पदाला न्याय तुम्ही जर देऊ शकत नसाल, तर मग ते काय कामाचं आहे तुमचं ते पद पण. आता राहता राहिला प्रश्न, लोकं भाजपमध्ये जात आहेत आणि मी राष्ट्रवादीमध्ये गेले.
हं, ते उलटं कसं काय?
उलटं, उलटं. तर विषय असा आहे, की अ, मी तिकडे का गेले? तर तर अजितदादांची मी काही आज फॅन होते अशातला काही भाग नाही. एक लक्षात घ्या, एखादा माणूस खूप स्पष्ट वक्ता आहे, तोंडावर बोलतो. थोडंसं त्यांच्यातला तो जो अ, रागीटपणा आहे, त्याच्या मागे लपलेलं प्रेम असतं. माणूस कुणाला बोलतो रागावून? ज्याच्यावरती प्रेम करतो. असं कुणाच्याहीसाठी कुणी कुणाला बोलत नसतं. तर ते जे आहे ना, माझा स्वभाव थोडाफार तिकडे झुकण्यासारखा आहे. माझा आणि अ, मुख्यमंत्री साहेबांचं आम्ही एकाच भागातले असल्यामुळे, एकाच गाववाले असल्यामुळे आमची चांगली ओळख आहे. मी त्यांना खूप चांगल्याने ओळखते आणि अ, सतराला स्टँडिंग चेअरमन केलं होतं, त्यामुळे तेही मला खूप चांगल्याने ओळखतात. त्यांच्याबद्दल अजिबात तक्रार नाही. त्यांच्यासारखा उमदा मनाचा माणूस आयुष्यात अ, कुठे कुठलाही नेता मी बघितलेला नाही. भाजपबरोबर पक्ष म्हणून वाद नाही. वाद माझा लोकल होतो. नाही काही लोकांचं वागणं आवडत. ज्यांनी ज्या विचारांशी आमची बांधिलकी आहे, त्या विचारांमध्ये फिट बसत नाहीत. किंवा एक असं असतं ना, की तुम्ही घरासाठी खूप खस्ता खाता आणि मग तुम्हालाच विचारतात, तुम्ही कोण? तर ते आत्ता भाजपमध्ये झालं होतं.
पण ताई, अ, जनता अशी पण म्हणते, काय अदृश्य शक्ती तुम्हाला तुमचा पराभव करण्यासाठी ते तयारच आहे.
<chuckles> त्या कधी तयार नव्हत्या.
म्हणजे बाबा, कारण की तुम्ही जर सभागृहात गेला, तर मग तो आक्रमक चेहरा, आणि मग परत ते बाबा सीमाताईंचं म्हणजे न्याय हक्कासाठी बोलणं, मग ते त्याच्यामुळे तुमचा पराभव करण्यासाठी म्हणजे खूप असं
<laughs> चांगलं आहे ना कोणतरी आपली दखल घेत.
वाटतंय. तुम्हाला वाटतंय का असं?
नाही, नाही, खूप चांगलं आहे. आपलं कोणतरी दखल घेतली पाहिजे. आपली कोणी दखलच घेत नाही, मग जगून काय फायदा आहे आपला? कोणा किसी के दिल में किसी के दिमाग में खटकना चाहिए, किसी के दिल में रहना चाहिए. असं मी कोणाच्या डोक्यात वाचते ना आणि मी ज्याच्या वाचते त्यांना असं वाटतं, की ते खूप लोकांच्या मनावर राज्य करतात. पण ते तसं नाहीये. कोणी आणि तुम्हाला अ, जे काही अदृश्य शक्ती ज्या आहेत, फार लिमिटेड सोर्सेस आहेत त्यांचे. फार लिमिटेड सोर्सेस आहेत. आणि फार म्हणजे मी काय म्हणते, की लोकांना फार घाई होती देव होण्याची. की अदृश्य शक्ती आपण देवाला म्हणतो ना. मी काय अदृश्य-बिदृश्य मानत नाही असले. ते काय म्हणतात त्याला, ते मी तो शब्द पण त्यांच्यासाठी नाही आहे. पण जे काही मला पाडण्यासाठी आता सध्या प्रयत्न चालू आहेत, देव त्यांना त्यात यशस्वी करो.
जनता साथ देईल का ताई तुम्हाला?
शंभर टक्के देणार.
पॅनल बद्दल पण काय वाटतंय?
यशस्वी होणार, निवडून येणार.
पण सीमाताई, मग जनतेने तुम्हाला चौथ्यांदा निवडून का द्यावं बरं?
हा हा खूप चांगला.
नाही, मग बरोबर आहे ना जन
द्यावं का देऊ नये असा माझा प्रश्न आहे.
बर.
माझे चार वाईट गुण सांगा. का देऊ नये? मी वेळ दिला नसेल, मी लोकांची कामं केली नसतील, लोकाभिमुख कामं केली नसतील, मी कोणाला त्रास दिला असेल. यातलं काहीही एक सांगा. एक कुठलंही उदाहरण मला सांगा, की मी हे केलं आणि म्हणून मला निवडून नाही द्यायचं. मी लोकांसाठी अवेलेबल आहे. मला अ, स्त्री, पुरुष सगळ्या लहान, थोर, मोठे सगळेजण मला फोन करू शकतात. मी लोक नागरिकांसाठी काम करते. की राजकारणाकडे तुम्ही टाईमपास म्हणून बघता, फावलेल्या वेळात काम करायचं म्हणून बघता, असं नाही होऊ शकत. तुम्हाला त्याला खूप अभ्यासपूर्ण ते जावं लागतं. हे अभ्यासपूर्ण यासाठी मी म्हणेन, की सभागृहात गेल्यानंतर तुम्ही काय भाषण करता, तुम्ही कुठल्या विषयावरती बोलता, तुम्ही किती वेळ बोलता, तुम्ही कायद्याला धरून किती बोलता. एखादा चुकीचा जर विषय असेल, तर तो तुम्हाला कळला का? की तो सभागृहात आला, पास झाला आणि तुमच्या गावीच नाही. असं काही होतं का? सभागृहाला लोकं, "आह, उद्या तिथं काय जायचं? तिथं काय जायचं? अरे त्याच्यासाठीच जायचं असतं तिथे. दुसरं काय आहे?"
ताई, मग सध्याच्या राजकारणाबद्दल पण काय वाटतं तुम्हाला? आपल्या पिंपरी चिंचवडच्या राजकारणाबद्दल बरं?
हं. म्हणजे कुठल्या विषयाने, कुठल्या अँगलने?
म्हणजे आता बघा, आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि पालिकेवर भ्रष्टाचाराचे पण आरोप होत आहेत. म्हणजे जे स- सत्तेच्या काळात किंवा प्रशासकीय राजवटीत म्हणजे किती आरोप झालेत.
सत्तेच्या काळात तर बऱ्यापैकी अंकुश होता त्या विषयांवरती. म्हणजे काय म्हणतात अ, बऱ्यापैकी आम्ही थोडं लक्ष ठेवून होतो आणि माझं जर म्हणाल तर मी तर सत्तेच्या काळात असताना पण मी सभागृहातल्या माझ्या भाषणांचं मी पुस्तक केलंय, शब्दांकुश.
बर.
आणि ते मी पब्लिकला वाटते घरोघर, की तुमचा नगरसेवक कसा असावा.
तर मी काय केलं सभागृहामध्ये? मी किती विषयांवरती विरोधात बोलले. मी राजकारण म्हणून कधीच या विषयाकडे या- आता निवडणूक म्हणून याला या विषयांना मी बघत नाही. तर मी डे वनपासून त्याच्यावरती वर्कआउट करते. एक दुसरं असं की राजकारणात आत्ता जे आरोप प्रत्यारोप होत आहेत, तर त्याची जी पातळी घसरलेली आहे त्याच्यावरती अ, संताप आहे माझा. मला असं वाटतं की कुठलाही नेता असू दे, कुणीही असू दे, कुणीही कुणीही असू दे, तुम्ही तुमची लेवल सोडू नका.
बरोबर, हां.
त्यामुळे ह्या आरोप प्रत्यारोपचे जे काही आत्ताचा जो खेळ चालू आहे अ, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारांवरती, त्याची लेवल मात्र प्रचंड घसरलेली आहे. आणि मला असं वाटतं की ही जी लेवल ग घसरलेली लेवल आहे, हा ज्याच्या त्याच्या संस्काराचा विषय आहे. मग अशी लेवल जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जर घसरवली तर काय होईल? तर काय होईल? मग आम्ही जर समजा माझा नेता आहे, माझे नेते आहेत अजितदादा, मी म्हणेल माझ्या नेत्याला तुम्ही असं बोलता, मग मी बोलायला लागू का तुम्हाला?
बरं.
आणि ज्यावेळेस मी बोलायला लागेल किंवा माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, अनेक महिला ज्यावेळेस बोलायला लागतील, अनेक कार्यकर्ते ज्यावेळेस बोलायला लागतील, त्यावेळेस तुम्हाला वाईट वाटेल की नाही वाटेल? हो, एक लक्षात घ्या, राजकारणात ज्यांनी तुम्हाला ए बी सी डी शिकवली, ज्यांनी बोट धरून तुम्हाला आज जे काही तुम्ही अ, तुमचं कर्तृत्व तळपत आहे म्हणताय ना, ते सूर्य दाखवणारे अजितदादा पवार, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब होते तुम्हाला. तुम्ही विसरला. ते नाही विसरले. ते आजही त्यांचं त्यांची त्यांची जागा राखून आहेत ते. आणि त्यामुळे घसरलेली जी पातळी आहे, जी टीकेची पातळी आहे, त्या पातळीला कुठेतरी तुम्हाला स्टॉप करावं लागेल. आणि त्याचबरोबर आता माझ्यावरती पण अत्यंत खालच्या दर्जात सध्या त्यांचे मीम्स चालू आहेत. अत्यंत खालच्या दर्जात मीम्स चालू आहेत. अ, कसल्या मला अनेक पत्रकार बंधूंनी सांगितलं की ताई तुमच्या काहीतरी व्हॉइस रेकॉर्डिंग आणणार आहेत. ते ए आयचा काहीतरी त्यांनी वापर केलेला आहे, डीपफेकचा वापर केलेला आहे. अ, अनेक अ, नाही का म्हणजे ए आयच्या माध्यमातून तुमच्या ओळख आहे त्या.
बरं, बरं.
पण असे सगळे विषय त्यांनी केलेले आहेत आणि शेवटच्या तीन दिवसात ते आणणार आहेत पब्लिकच्या पुढे. मी म्हटलं आणू दे.
बरं.
जितकं ते माझ्याबद्दल वाईट आणतील, तितकं त्यांची पातळी घसरत चाललेली आहे. आणि तुम्हाला राजकारणात सक्सेस व्हायचं म्हणजे किती सक्सेस व्हायचं? तुम्हाला भस्म्या झालाय का?
<chuckles>
तुम्ही थांबणार आहात की नाही आहात? याला संपवायचंय, त्याला संपवायचंय, त्याला संपवायचं, सगळ्यांना संपवायचंय. मी वार्डात गेले तर मी लोकांना सांगते, ताई ते म्हणतात, "अरे तुम्ही खूप छान काम करताय ताई." मी म्हणते, "छान करताय तर लोकांना सांगा आणि माझं चुकत असेल तर मला सांगा. माझी चूक दुसऱ्यांना सांगू नका. मला सुधारण्याची संधी द्या." आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी सभा घेतोय, तीन तीन चार चार हजार लोकं ऐकायला येतात आम्हाला. काही तर असेल आमच्यामध्ये खास, की ते काहीच नाहीये. आणि मग तुमची चिडचिड होणं, तुम्हाला राग येणं, तो तुमच्यापाशी.